मुळातच राज्यातील भाजपा स्वतःच्या हिमतीवरती उभी राहिली नाही. भाजपने तब्बल 70 ते 72 नेते 2014 साली इतर पक्षातून आयात केले आहेत. या नेत्यांच्या जोरावरच भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रामध्ये सत्तेवरती आली आणि आता मात्र जी भारतीय जनता पार्टी गेल्या 25 ते 30 वर्षामध्ये आपल्या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या बळावरती राज्यात वाटचाल करत होती, आता त्या नेत्यांना देखील भाजपा आता नकोशी वाटू लागली आहे. शरद पवारांनी गेल्या 8 दिवसापासून पश्चिम महाराष्ट्रासह उत्तर महाराष्ट्रामध्ये सध्या भाजपला धक्क्यावर धक्के देण्यास सुरुवात केली आणि आता भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते भाजपपासून दूर जाऊ लागले आहेत. आम्ही फक्त भाजपच्या नेत्यांच्या सतरंजा उचलायच्या का? आम्ही गेल्या 20 ते 25 वर्षापासून फक्त तुमच्या पाठीमागे बॅगा घेऊन फिरायचं का? आम्हाला कोणत्याही प्रकारचं स्थान आपण देणार आहात की नाही, असा थेट सवाल सध्या भाजपचे नेते भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांना करू लागले आहेत. यामुळे राज्यात सध्या विधानसभेच्या तोंडावरती भाजपला जबर धक्का बसू शकतोय अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. आणि शरद पवारांनी तर भाजपास आता पूर्णपणे खाली करण्यास सुरुवात केली आहे. त्यांनी दौऱ्यावर दौरे करत आता मुख्य नेत्यांना फोडण्याचं सध्या एकच काम सुरू केलं आहे. यामुळे जवळजवळ कोल्हापूरसह सांगली आणि साताऱ्यातून तब्बल 21 नगरसेवक आता तडकाफडकी राजीनामा देऊन पुन्हा शरद पवारांच्या पक्षात येऊ घातले आहेत. मुंबई, ठाणे, पालघर आणि नाशिक आणि पुणे या भागातून बडे नेते आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत पुढील आठवड्यात प्रवेश करतील. या सगळ्यांचा जर आपण गुंता पाहिला तर मात्र भाजपा पूर्णपणे बॅकफूटवर जात आहे. निष्ठावंत कार्यकर्त्यांसह आलेले नेते आता स्वगृही परतत आहेत. त्यामुळे भाजपा पूर्ण रिकामी होते काय असं सध्या वाटू लागलंय. मित्रांनो, याबद्दल आपल्या काय आहेत प्रतिक्रिया, आपणही आमच्यापर्यंत पोहोचवा. उद्धव ठाकरे महाराष्ट्रात शरद पवारांना घेऊन भाजपा खाली करणार का? प्रतिक्रिया द्या.